काय शिवद्रोही द्रोही म्हणजे हे लोक आहेत.
शिवद्रोही. शिवद्रोही.
कोण शरद पवार बोलले?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो? काय भाषे चांगल्या भाषेची अपेक्षा? शिवद्रोही आहे, मला त्याला सांगावं वाटतं. शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज. एक तरी पुतळा उभारला. स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला. आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो, त्याला चांगलं बोलता येत नाही. शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही. आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली, या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो या आम्ही या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा, तो अन्य कोणीही केलेला नाही. सांगा, उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होता, एक तरी फॅक्टरी आणली, पन्नास लोकांना कामाला लावलं, एक तरी ब्रिज बांधला, एक तरी पाटबंधारे धरण बांधलं, काही केलं नाही अडीच वर्षात. आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करू नका. आमच्याकडे बरंच आहे, पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे. आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील. आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळा कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई. याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचंय, आम्हाला रोज नित्यनेमाने लोकांची सेवा करायची आहे. विचारा
साहेब, ह्या सगळ्या कामामध्ये ह्या सगळ्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्यामुळेच कुठेतरी निकृष्ट दर्जाचं काम झालं असा आरोप
आज आज जो प्रकार मात्र झाला,
कोण म्हणतंय हे, कोण नेते आहेत, नाव सांगा.
विरोधकांकडून आता होतो. जयंत पाटील आज
तुमच्या मोगाम प्रश्नाला मी उत्तर देणार नाही.
सगळेच
नाही, जयंत पाटील जयंत
ज्या
विरोधी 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 पक्षातले सगळेच नेते
पाटील यांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली.
हा
या सगळ्या कामावरती आक्षेप घेतात. हे काम जे झाले ते चांगल्या दर्जाचं नाही.
सगळे म्हणजे कोण हो?
आज आज सकाळी जयंत जयंत पाटलांची सकाळी
आजपासून सकाळपासून विजय वडेट्टीवार असू दे, जयंत पाटील असू दे, आदित्य ठाकरे असू दे.
हा अहो कुठे होते ते गडचिरोलीला? गडचिरोलीत तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला महाराजांचा? त्यांची नावं का घेता तुम्ही? तुम्हाला काय माहिती आहे निधी आता ह्याच्याबद्दल, वडे वडेट्टीवारबद्दल, पाटीलबद्दल?
तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तर बांधिले. आमचं काम आहे शिवा मान माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे. आणि निकृष्ट काम झालं असेल ते भ्रष्टाचार तुम्ही बोलू नको. तुमच्याकडे एव्हिडन्स आहे काय त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो? पुतळा कितीचा, पीडब्ल्यूडीने खर्च किती की ब्युटिफिकेशनचा केला, उगा ते बोलताना आम्हाला विचारता, मग कशाला पळाले मग? बोला,
तर तर आज जो ज्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आपण देखील गेला होता पुढारी न्यूज पुढारी न्यूज
आपलं कुठलं माध्यम आहे? हा हा मग काय
नाही, आज आपण त्या ठिकाणी पाहणी करायला गेल्यानंतर जो त्या ठिकाणी दोन्ही गटाकडून जे त्या ठिकाणी
हे बघ, वाक्य पूर्ण करा मराठीतलं. आम्ही पाहणी करायला गेलो, पाहणी करून आम्ही परत येत होतो. दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही. ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना वाटलं ही नेमकी लोक आहेत. आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार, त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आम्ही तेवढंच केलं, आमच्याकडून काय झालं नाही. आणि करायचं असतं तर आम्ही ते चिरीमिरी नाही करत हो, एकही पोचू शकले नसते घरापर्यंत.
आदित्य ठाकरे म्हणतात की.
तुम्हाला आमचा इतिहास माहीत नाही, मग पुढारीला काय माहीत? बोला, विचार दुसऱ्याने विचारा.
आज विरोधकांकडून कुठेतरी जी.